आता त्या दिवशी सुद्धा मीच त्याला पाठवलं होतं का बाबा एक नेता आहे, माझा नेता आहे, तू जाऊन फक्त सत्कार करून ये. तो गेला आणि तिथं त्याला थांबवलं आणि मग विचारल्यावर बापासारखा थोडाफार का होईना आहेच ना त्याच्यात ते गुण.
आहेत. धनराज महाले आपल्याच पक्षात म्हणजे आपल्याच महायुतीमध्ये आहेत, ते सुद्धा तयारी करतायत. काय एकूण बंडखोरी होण्याच्या मार्गावरती दिंडोरी मतदारसंघ आहे?
पहिले तर मी एक करणार आहे, त्यांना विनंती करणार आहे का बाबा एकतर निवडून येण्यासाठी उभा राहणार असेल तर ठीक, नसेल तर माझं तुझं म्हणजे माझं त्यांचं काही वेगळं आहे असं काही नाही, आम्ही एकाचे एक आहोत. आणि मागच्या वेळेला त्यांनी उमेदवारी केली, समोरासमोर केली, मला त्याचं काहीच वाटलं नाही. पण अपक्ष राहून आणि मला अडचणीत आणण्यासाठी किंवा कोणाला तरी अडचणीत आणण्यासाठी जर करत असतील तर त्यांना मी रिक्वेस्ट करणार आहे.
उमेदवारी करू नका.
हा. कारण आम्ही वरती नाही तरी आमची महायुती आहे आणि इथे आमचं महा लागेबांधे आहेत.
तर मध्यम मध्यंतरी आपले पुत्र Jayant Patil साहेबांना भेटून आले होते. आपण त्यावेळेस म्हटलं होतं की मी बाप आहे, तो माझा मुलगा आहे, तो ऐकेल. ते ऐकले? तुमची काही त्यावर चर्चा झाली?
चर्चा आमची रोजही होत असते. आता त्या दिवशी सुद्धा मीच त्याला पाठवलं होतं का बाबा एक नेता आहे, माझा नेता आहे, तू जाऊन फक्त सत्कार करून ये. तो गेला आणि तिथं त्याला थांबवलं आणि मग विचारल्यावर बापासारखा थोडाफार का होईना आहेच ना त्याच्यात ते गुण, आणि गेला, संभ्रम तयार झाला. आता तो जागेवरच आणि कायमस्वरूपी जागेवरच राहील, त्याची काही शंका घेण्याचं कारण
पण त्या पण त्या दिवशी त्यांनी तिथे उमेदवारी देखील मागितली होती.
नाही. मागितली म्हणजे विनोद करायचा तर मी मुख्यमंत्री व्हायला जयंत पाटलांनाच सांगितलं होतं का आता सरकारमध्ये जेव्हा उलटापालटी होईल तेव्हा मी पवार साहेबांना सांगणार आहे का मला मुख्यमंत्री करा, हे सभागृहात सांगितलं होतं मी, म्हणजे अशा लॉबीत बसल्यावर. तर ते एक स्वभाव आहे तो आमचा.
काँग्रेसचे आमदार जे आहेत अमित देशमुख, ते म्हणाले की sharad pawar गट हा बुजुर्ग पक्ष आहे, खुर्दमधून बुजुर्गमध्ये कधी येता येतं, त्यामुळे त्यांनी अजितदादा गटातील आमदारांना सल्ला दिला की खुर्दमध्ये परत या.
नाही असं आहे, सल्ला देणाऱ्या आम्हालाही देतात, अनेकांना सगळे सल्ले देतात, परंतु एक निष्ठा श्रद्धा घेतलेला निर्णय तो विचारपूर्वकच घेतलेला असतो, त्याच्यामुळे तसं काही होणार नाही.